तुम्हाला दाखवतो गावठी pavtevaal आहेत बघा असे. हा तीनशे रुपयाला पाहिली आहे. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला सांगितलंच बघा, एवढे इथे एवढे आहेत, इथे एवढे आहेत, अजून मागे सुद्धा ठेवलेले आहेत या बाजूला. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की डी एम करा आणि आपल्या घरच्यांना सांगा आणि माझ्याशी म्हणजे कमेंटमध्ये जरी सांगितलं तरी चालेल. तर त्यांनी बँड काढले बघा, आलेत सर्वजण, दाखवतो मी तुम्हाला. सर्व बँड काढलेत एम डी माया आणि त्यांचं पंटर सगळं. निघालो मस्तपैकी, एक मला घेतली मी तीनशे रुपयाचे वाल. आता निघालोय घरी. घरी जाऊन पहिलं फ्रेश होतो आणि की खूप धूल वगैरे खूप उडले. फायनली निघालो. आता मी जाणार बॅटरी टाकायला. तीन चार दिवस झाले बॅटरीचा इश्यू होतो, तो तुम्हाला सांगितलेला. बघा आता बॅटरी काढतोय आम्ही, नवीन बॅटरी आणायला जायचं आहे. बघूया आता कसं काय. आणि निश्वरी मागे लागले आमच्या. हॅलो गाईज, Anil salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो एका कामानिमित्त बाहेर, लगेच तिकडून आल्यावर लगेच आपण हर्षसोबत जाणार आहोत नारायणगावामध्ये. चला दाखवतो तुम्हाला काय काय होतं आजचा. आपलं काम झालेलं आहे, आता निघालो हर्ष. म्हणजे जास्त काम नव्हतं, रस्ते त्या बाजूला काम होतं हार्डवेअरच्या इथे एक जो काम होता तो झाला. आता निघालो, आता हरेशच्या घराजवळ पोचतो. तर काहीच फायनली निघालो. आता हरेश रिक्षा चालवत नाही बघा, नेहमी हरेशच चालवतो, मी एक्सचेंज करत असतो.
तुलाच देतो, चला ना.
मलाच देतो बघ, डेंजर आहे. याला माहिती आहे मी चालवतो म्हणून काही प्रश्नच येत नाही. आता इथून गेल्यावर तिकडं मीच चालवणार आहे, दाखवतो तुम्हाला. आणि हर्ष आहे सोबत. तर सालेचा वेळ होईल त्याचा, तोपर्यंत आम्ही येऊ. चला दाखवतो तुम्हाला रोडची थोडीशी फुटेज, ती बघत राहा. काहीच पेट्रोल पंप म्हणजे गॅस पंप आणि पेट्रोल पंप एकाच ठिकाणी आहे. तिथं पोचलो, आता गॅस भरायला लावलाय. आणि नंतर त्याला कसं जर रिक्षावर जायचं असेल तर रिक्षा चालू शकतं. तर आता पटापट भरून घेतो आणि मग पुढे आम्ही नारायणला निघतो. काहीच पोचलंय नारायण गावामध्ये आणि स्लॅब भरून झालं होतं ना, तीच व्हिडिओ बघा. आणि आता लाद्यांचं काम चालू आहे वाटतं, बघू कसं स्लॅब भरले. आणि हाईट पण तेवढी आहे ना, म्हणजे म्हणजे टेन्शनच नाही ठेवलं हाईटचा. आणि दगड बघा किती निघली मोठी, कारण की इथं जे पायऱ्या आहेत ना तिथं खोंदलेला कॉलम टाकासाठी. बघा बघा दगड अजून मोठी होती पण ती नाही काढली, नका काढू, मजबूत आहे घर.
दगड जाम मोठे.
चला आता वरती दाखवतो लेंटर स्लॅब म्हणजे किल्ला बघा हर्ष, पहिला तुझे चप्पल
अरे जायला
पूर्ण असा आहे टू बी एच केचा. एक ह्यो बेडरूम, किचन, बाथरूम, किचन, हे पूर्ण हॉल आहे.
यो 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 इथं देवाला यो यो देवघर इथं का.
आणि इथं देवघर आहे हवाला. आणि असा घराचा व्ह्यू आणि तो त्यांचा जुना घर. एवढी सारी जागा आहे. चला तर काही मस्तपैकी काय घेतलंय, vaal घ्यायला आलेलो आणि पायलीच्या हिशोबाने vaal आहेत. तीनशे रुपये पायली. जर कोणाला पाहिजे असेल तर मला डी एम करा, मी तुम्हाला हरेशचा नंबर देईल. किंवा फक्त दोनच दिवस हा, जास्त दिवस नाही, किंवा ते दिवस ते दिवस पण नाही भेटू शकत संपले तर, कारण की मागणी खूप आहे वालांची आणि पुरवठा कमी आहे. चला आता ठेवलेत रिक्षामध्ये, आता निघू आपण घरी डायरेक्ट. तुम्हाला दाखवतो गावठी pavte vaal आहेत बघा असे, हा तीनशे रुपयाला पाहिली आहे. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला सांगितलंच बघा, एवढे इथं एवढे आहेत, इथं एवढे आहेत, अजून मागे सुद्धा ठेवलेले आहेत या बाजूला. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की डी एम करा आणि आपल्या घरच्यांना सांगा. आणि माझ्याशी म्हणजे कमेंटमध्ये जरी सांगितलं तरी चालेल. तुम्ही इंस्टाग्रामचा माझा अकाउंट आहे, तिथं जाऊन पण तुम्ही डी एम करू शकता मला. आणि फक्त दोनच दिवसाची हे सांगतो मी तुम्हाला, कारण की मागणी खूपच आहे आणि पुरवठा कमी आहे, मगाशी सांगितलं तुम्हाला. आता निघालोय घरी. हर्ष आणि हरेश दोघं चालवतात रिक्षा आणि मी एकटा मागं बसला. मगाशी मिनी चालवली पण मी व्हिडिओ नाही काढली काहीच. आता डायरेक्ट घरी गेल्यावरच तुम्हाला भेटतो. निघालो मस्तपैकी, एक मला घेतली मी तीनशे रुपयाचे vaal. आता निघालोय घरी. घरी जाऊन पहिलं फ्रेश होतो, कारण की खूप धूल वगैरे खूप उडले. तर जाऊ आपण घरी आणि घरी जाऊनच भेटतो तुम्हाला. फ्रेश वगैरे झालं, जेवण सुद्धा बसला. आता थोडा एक एडिटिंग बाकी आहे एक ब्लॉगची, ती सुद्धा करतो. आणि मग बघू अजून काय काम आहे की नाही, बाहेर जायचं की नाही कोणत्या कामासाठी. नसेल तर मग आजचा ब्लॉग आपण काय घरातच शूट करू. चला साडेचार वाजलेत, निघालोय सुहानीला आणायला. मगाशी झोपलो, आता झोप तरी अजून डोल्यावर आहे. जर कशी झोप लागली मलाच नाही माहिती. बघू आता किती वेळ येत नाही. कसं बसले हो, निश्वरी पण झोपली असेल, बघतो आहे की नाही. आज पण त्रास दिले. काल तर मला जायला नाही भेटला, काल मी बाहेर होतो, पूर्ण दिवसभर बाहेर होतो. संध्याकाळी डायरेक्ट घरी जेवायला आलेलो तेवढंच. शकता निश्वरी, ए निश्वरी, अय टेंग टेंग पाणी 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 पाणी. ती ती आली, ती आली, ती ती काय सुवानी आलेली. ही निश्वरी बघ कशी बिस्किट खाते. ही सुवानी वरती तो तो तुता तुता कुत्र्याला तुता तुता काय तुता कुठे आहे? तुता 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 कुठे आहे? तुता या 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 तुता कुठे आहे? तो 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 तुता इथे बसले. काही सेकंड ऑर्डर भेटले आणि ऑर्डर आहे भंडारली गावामध्ये. आणि सर्वजण तयार झाले, दाखवतो. मला पण माहीत नव्हतं, आत्ताच जस्ट माहीत पडला तेव्हा त्यांनी बँड काढले. तेव्हा बघा आलेत सर्वजण, दाखवतो मी तुम्हाला. सर्व बँड काढलेत. एम डी माया आणि त्यांचं पंटर सगळं. माया काय बोलणार? मुमेली आहे मायाने. पूर्ण रिक्षा भरली आणि त्यांचे डिस्कशन चालू आहे कारण की भंडारली गावामध्ये जेजुरीवरून देव घेऊन येणार आहेत ना, त्याची ऑर्डर आहे.
गाड आवाज
आणि काल पण ऑर्डर होती आमच्या गावातील खरोली देवीवर एकनाथ भोईर याचे मुलीचे जा केस काढायचे, म्हणजे जायवल करायचा होता म्हणून गेलेलं.
लगेच खाली पडत. ए भाऊ,
काल मी बाहेर होतो म्हणून तुम्हाला काय समजलं नाही. आणि बॉक्सरला बघ कसा बांधून ठेवले, त्याची हवा टाईट झालेली आहे आता, त्याला वाटेल फटांगड्या वाजतात. आणि सगळी त्यांना जाणार आहेत.
बायला कुत्रा कुत्र्याला खाय ए खाला पण
मग शहाणा होतो तशाला खायला,
माझा हात पण काढशील बाबा, भरोसा ना तुमचा कुत्रा बाबा लांबचाच ठेव.
डेंजर ना.
तुला बरं ना, रोज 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 टाकायला वेळ भेटत, ब्लॉग टाकायला.
हा मला काला रोज भेटत, माझं मी रोज बनवतो ना, रोज टाकतो.
आम्ही रोज ऑर्डरला रोज ऑर्डरला जातो.
हा रोज तुम्ही रोज तीनशे पासष्ट दिवस मला दाखवता ना ऑर्डर म्हणून. काय पण बोलायचं म्हणून बोलायचा, हा असं काय पण बोलायचं म्हणून बोलायचं. मग किरण काय पण बोलतो ना यो. तर सर्वजण गेली आता ऑर्डरला, कोणीच नाही. आता मी पण जातो वरती आणि याला बांधूनच ठेवले आज, कारण की येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास देतो हल्ली नुसतं, म्हणजे अंगावर भुकतो आज. तर त्याची चादर तिकडे धुवले मस्त. आता याचा उद्या आंघोळ करायला लागेल मला, बघू जसं होईल तसं. Bye Nishu, bye bye. येतो तू, येतं? लाव लाव दरवाजा लाव, थांब बूट बूट लाव दरवाजा लाव. बाय. ए नको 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 नको, बाय बाय बाय. फायनली निघालो आता मी जाणार बॅटरी टाकायला. तीन चार दिवस झाले बॅटरीचा इश्यू येतो तुम्हाला सांगितलेला. बघा आता बॅटरी काढतोय आम्ही, नवीन बॅटरी आणायला जायचंय. बघूया आता कसं काय. आणि निश्वरी मागे लागले आमच्या. हे बघा, हे बघा, आली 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 आली. कुठे चालली तू, कुठे चालली? हा कुठे चालली? ये ये ए या. चला आपण जाऊ, चला. मा मामा मला बाय कर, बाय मामा बाय.
बाय. ओ पोचलोय कल्याण फाट्यावर एस एफ बॅटरी सॉनिक मध्ये. बघा तुषार विचारतोय आणि आमची बॅटरी आहे. चला बघूया कसं बोलतोय काय बोलतोय. बघू शकता हे बघा, आता टेस्ट परत एकदा करतोय. पहिला त्याच्याकडे केली, आता याच्याकडे पण करतोय, कारण याच्याकडून इन्व्हर्टर नेला होता तुषारने. बघू आता काय रिझल्ट येतोय.
नऊ वोल्ट
नऊ वोल्ट गया हुआ है ना, सेम सेम उधर भी चेक किया, उधर बारा वोल्ट कर रहा था. बघू नवीन बॅटरी देतात की काय करतात. आता पहिला काहीच फायनल डील झाले, किती झाले ते नंतर सांगू तुम्हाला मला. चला बघा फायनल डील. फायनली बॅटरीचे डीलिंग झाले आणि मस्त अशी बॅटरी भेटली एस एफ सॉनिकची. आणि आता चेक करतोय, बघू शकताय बघा पुन्हा एकदा नवीन बॅटरी चेक करतोय, व्होल्टेज चेक करतोय, काही प्रॉब्लेम आहे की नाही. काहीच फायनली बॅटरी घेऊन आलेलो आहे आम्ही. आता बघू फिटिंग करतो. मला जायचं होतं बाहेर पण कॅन्सल झाला. बघूया आता गाडीचं त्यांनी मग बोनट ओपनच ठेवलंय आणि तसंच गेलेलो गाडी घेऊन बॅटरी घेऊन. ठीक आहे, आता दाखवतो मला बोनट ओपन ठेवले, पण सकाळी लावू आम्ही, आता नाही लावू, कालोखामध्ये दिसत नाही. बघ बोनट ओपन आहे.
नको लावू बरं, नको लावू.
नको बाबू दाबतो ना बाई, असं काय <laughs> माहित आहे मला, म्हणून तुला बोलतो दाबतो ना.
बॅटरी घेऊन का दाबल.
आता टाकतोय कवर बाई, आणि धूल बघा कवरला किती असले. गाईज आज कोंबडे घ्यायला आलेत, बघू शकता.
आज तुला सांगितलं. हा नाही सूर्याचं
हे बघा आता चालू आहे डील चालू आहे.
फोटो पण आहे ना आपल्या त्यावेळी.
फायनली आता कोंबडे घेऊन चालले ते, कारण की काल बोललो होतो तुम्हाला की कोंबडे घेऊन जाणार आहेत आज उद्या कधीतरी घेते, म्हणजे सकाळी नाही आता संध्याकाळी आले ते बघ घ्यायला. घेतला आता फायनली. आता पैसे देतात त्यांना. तर पैसे मी कितीला विकला ते तुम्हाला सांगणार ना. फायनली सुद्धा निघालो घरी. मस्त अशी डील झाली. डील म्हणजे त्या दिवशी झालेले पैसे सुद्धा दिले अर्धे, आणि अर्धे आता दिलेत आणि आता घेऊन गेले. आता बघू घरी जाऊन जेवायचं आपल्याला. आता काय जेवायला केलं ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला फायनली आले ऑर्डरवरून. तर कितीची ऑर्डर होती आजची?
सात हजार.
बघा काय चिंदी लोक सात हजार वाजवतात.
तुला वाटतं सात हजार माझं आणि
म्हणून बोललो ना तुला, चिंदी लोक आहे ती सात हजार वाजवतात.
फ्री होती. अरे बा आलत बघ,
बँडवाल्यांचं बघा हात बघा, बघा किती फोड येतात.
बोट बघायच काय
नुसतंच ना पैसे घेत एवढे, तुम्हाला वाटतात सात हजार, सात हजार नाही जास्त आहे ऑर्डर, पण मी सांगू शकत ना अमाऊंट. कला आहे ती अवगत.
दाखवायला लागतं लोकांना.
हा जेवण करून झाले मस्तपैकी. आता चालू आहे चालायला, चालून येतो पटापट, कारण की आता वाजल्या साडे अकरा. जास्त नाही, दोनच राऊंड मारतो खाली आणि लगेच आपल्याला गेट सुद्धा लावायचं आहे. चला दाखवतो तुम्हाला. गेट तर लावले, फक्त खेचून ठेवले खालीच. दोन राऊंड मारतो पटापट.
तर मस्त चालायला लागलं आणि याला सुद्धा सोड, मगासपासून सोडला नव्हता. मच्छर पण बसले होते त्याच्याकडे खूप. चला चालतो इथं पटपट, दोन तीन राऊंड मारतो. हो, माझ्या मागे मागे झाला, त्याला वाटलं रस्त्यावर चाललोय मी. मस्त चालून झालं, आता जातो वरती. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.